नाही, वक्फ सुधारणा बिल जो आला होता, खरं म्हटलं तर एक आठवडा अगोदर असं झालं होतं का तो बिल येणारच नाही. त्याच्यानंतर अचानक बिल आला. ज्या दिवशी आला, माझी एक दिवस अगोदर तब्येत बिघडली होती. मी रात्री ॲडमिट झालो होतो. आपण ठाण्यातील संपदा हॉस्पिटलमध्ये जाऊन माहिती देखील घेऊ शकता. डॉक्टर उमेश आलेगावकर म्हणून यांच्याकडे 2 दिवस माझी ट्रीटमेंट चालू होती आणि या 2 दिवसात दोन्ही धर्मियांच्या विरोधात माझ्या अशा काही बातम्या पसरवल्या, कारण मी ॲडमिट होतो, त्याच्यामुळे मी वक्फ बोर्डाच्या निवडणुकीला जाऊ शकलो नाही. आणि ज्या एकविरा मातेच्या ट्रस्टवर मुख्य विश्वस्त म्हणून मी आहे, मी तिथं देखील जाऊ शकलो नव्हतो. तर दोन्ही बातम्या एकदमच आल्या आणि माझ्या माहितीनुसार मी आजारी असल्यामुळं बातमी काय पसरतो हे देखील माझ्या लक्षात आलं नाही. परंतु जेव्हा मला समजलं की अशा अशा प्रकारच्या बातम्या पसरतात, मी माहिती घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा काही लोक व्यक्तिशः त्यांच्या नावाने पसरत होते. त्यांचे जुने काही त्यांच्या सहकाऱ्यांचे, माजी नेत्यांचे काही फोटोही मी पाहिले. आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, जेव्हा एकविरा माते देखील बातमी मला वाटतं जय Maharashtra ला आली होती, तर जय Maharashtra प्रतिनिधीने पाहिलं असेल, त्या गडावर सुरक्षेच्या दृष्टीने जी काय उपाययोजना करायची त्याच्यासाठी अनेक निर्बंध हे कलेक्टर साहेब असतील आणि तिथले पोलीस अधिकारी असतील यांनी 3-4 तारखेच्या दरम्यान यात्रा असल्यामुळं ते निर्बंध लादले होते. आणि ही बातमी ज्या विरोधकांनी पसरवली ती एवढ्या खालच्या थराच्या याच्यात लिहून पाठवली. एकविरा देवीच्या ट्रस्टवर
कार्ला गडावर एकविरा.
खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांना हिंदूंच्या श्रद्धेशी खेळण्यासाठी बसवले आहे का? देवीच्या उत्सवात गुलालाची उधळण, ढोलताशांची गजर नसेल तर या उत्सवाला शोभा कसली? पालखी वाजत गाजत येणार नाही, मग आणायची आम्ही आगरी कोळ्यांची पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या परंपरेवर बंधन कशासाठी आणि कोणासाठी? पालखीला गुलाल उधळायचं नाही, तिथे काय मुस्लिम बांधव असतात का? ढोल वाजवायला बंदी तिथं शहर आहे का? आणि एकसारखे ग्रुपमध्ये कपडे घातले तर कोणाला त्रास होतोय? मग इतर धर्मीय त्यांच्या उत्सवात एकसारखे कपडे घालतात, त्याच्यावर बंदी का नाही? आपलेच हिंदू आपल्याच सण उत्सवात अटी शर्तींचे बंधन घालत असतील तर त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना दगा देण्यासारखे न वागता आपली सुनता करून घेतलेली बरी. तरी यात्रेआधी आगरी कोळ्यांची माऊली एकविरा देवी उत्सवातील सर्व बंधने काढून खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी आगरी हिंदू असल्याचे स्पष्ट करावे. ही बातमी तुम्हाला याच्यासाठी दाखवली का ही बातमी देखील त्याच दिवसाची आहे.
ज्या दिवशी मी वक्फ बोर्डला हजर नव्हतो त्याच दिवशी मी एकविरा मातेच्या ट्रस्टच्या त्या मिटिंगला देखील हजर नव्हतो. हे सगळं जाणीवपूर्वक जे पसरवलं आहे आणि याची मी तक्रार देखील, मी आजारी असल्यामुळं मी ऑफिसला फोन केला, DCP साहेबांना फोन केला आणि DCP साहेबांकडे याची रीतसर तक्रार आली का ती तक्रारची FIR, ती FIRची कॉपी देखील तुम्हाला देतो. मी FIR देखील त्यांच्या विरोधात केली आणि मी स्वतः DCP साहेबांना बोललो की एवढ्या खालच्या दर्जाची भाषा असेल पण ठीक आहे ना, बाकी बाबतीत मी चुकलो असेल किंवा मी आजारी असेल तर एक माझा प्रॉब्लेम होता. आणि म्हणून मी दोन्ही धर्माच्या लोकांना सांगतोय, विनंती देखील करतो. त्या दिवशी मी याविषयी बाईट देखील दिली का विरोधकांनी एवढ्या खालच्या थराला नाही झाला पाहिजे, का तिथं मुस्लिम येतात का मग बाळ्यामामांनी सुनता करावी अशा. आणि हे मला माहिती आहे कोणी केलेलं आहे, जे काही माझे नेते आहेत त्यांनी केलेलं आहे. आणि या सेम घटना एकाच दिवसाच्या आहेत आणि एकाच दिवशी दोन्ही समाजात अशा प्रकारचं माझ्याविषयीचं जे विष पेरलं गेलेलं आहे. खरं म्हटलं तर मी ईदच्या 5-6 दिवस अगोदर जेव्हा भिवंडीत इफ्तार पार्टी होते देखील होते, मी त्याच्यात देखील बोललो होतो की हे 6 महिन्यापासून जे विधेयक चाललं होतं कुठल्याही सदस्याला विश्वासात न घेता, हे सगळ्या सदस्यांनी बोललेलं आहे की आमची स्टेटमेंट जर विरोधात असेल तर ती फक्त ऐकली जायची, परंतु तिची दखल घेतली जात नव्हती किंवा त्याच्यात लेखी नोंद होत नव्हती. आणि म्हणून त्याच्यामुळं साहजिकच मी तेव्हा देखील बोललो होतो की सरकारची जी मंशा असेल, इच्छा असेल ते सरकार करणार आहे. त्याच्यामुळं त्यांनी खरं म्हटलं तर हा जो बिल आहे हा असं वाटलं होतं का पावसाळ्यात येईल, परंतु हे तुमच्या माहितीसाठी मुद्दाम सांगतो की 4-5 दिवस अगोदर जेव्हा मी टीव्हीवर बसलो होतो आणि मी न्यूज बघत होतो, माझे काही मित्रमंडळी होते आणि तेव्हा जी बातमी ऐकली की अमित शाह साहेब बिहारला गेले होते आणि ते तरी अनाऊन्स केलं, तुम्ही ऐकलं असेल की ह्या निवडणुका नितीश कुमार यांच्या माध्यमातून किंवा नेतृत्वाखाली लढवल्या जाते. आणि ही जेव्हा बातमी मी ऐकली ती बातमी माझ्यासाठी धक्कादायक होती आणि तेव्हा मी बोललो की आत्ता वक्फ बोर्डचं बिल येणार. परंतु योगायोगाने ठीक आहे, माझी तब्येत ठीक नव्हती, परंतु तरीसुद्धा सांगतो जर असे काही 1-2 मतांचा फरक असता तर मी त्याही परिस्थितीत गेलो असतो, परंतु खूप मोठा फरक होता. आणि अगोदर देखील मी सांगितलेलं आहे कोणी कितीही मग तिथले जे ओवैसी साहेब असतील, आमचे सगळ्यात खरं बोललं तर ते बॅनर्जी म्हणून पश्चिम बंगालचे खासदार होते, ज्यांनी सगळ्यात जास्त चांगली भूमिका मांडली व बोर्डाविषयी ते ते होते. परंतु कुठलीही गोष्ट सरकारने कुठल्याही गोष्टी दखल घेतली नाही आणि म्हणून सरकारच्या इच्छेनुसार तो बिल आणला गेला आणि तो पास केला गेला.